तुम्हाला झोपून राहायचं आहे की तुम्हाला जागा व्हायचं आहे हे सर्वस्व मी तुमच्यावर सोडतो. आयुष्यात की नाही जेव्हा एखादा त्रास सुरू व्हायला लागतात त्यावेळेला ते त्रास आपल्याला सळो की पळं करून सोडतात बघा. आता त्रासलेल्या व्यक्तींना हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याचदा त्यावेळेला आपल्याला असा प्रश्न पडतो की मग आपण रोज सकाळी संध्याकाळी दिवाबत्ती लावतो, घरात देवांची पूजा करतो, काही गोडाधोडाचं सणावाराला आपण करतो, नैवेद्य दाखवतो, मग सगळे सणवार उत्सव करून देखील असा त्रास का? काय करायचं आता? आपलं डोकं चालायचं बंद होतं हो, आपल्याला काहीच कळत नाही की करायचं काय. कारण यापूर्वी तर सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण मग अचानक काहीतरी घडलं किंवा काही घडलं नाही तरी देखील नोकरी हातची गेली, व्यवसाय बंद झाला, एखादा तुमचं दुकान असेल किंवा जो कुठलाही व्यवसाय तुम्ही करत असाल तो व्यवसाय पूर्णपणे संपला हो. मग नवीन एखादा व्यवसाय चालू केला तरी देखील त्याच्यामध्ये यश नाही. मग आपल्या कोण वाईटावर आहेत त्यांनी आपल्याला काहीतरी लढतर केलं असा देखील संशय येतो. कारण एखादा व्यवसाय जर तुम्ही हातात घेतलात किंवा एखादं काम जरी हातात घेतलं ना तरी त्यात तुम्हाला यश अजिबात मिळणार नाही. जर तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केलात किंवा एखाद्या ठिकाणी जॉबला तुम्ही जॉईन झालात तरीही तुम्हाला तोटा सहन करावा लागणार. ती कामातली माणसं तुमच्या हात धुवून मागे लागणार, तुम्हाला शिवीगाळ करणार, त्रास देणार, टाकून टोचून तुम्हाला बोलणार. म्हणजेच काय की कोणत्याही कार्यात सफलता नसतेच. हातात पैसा तर अजिबातच टिकत नाही, जो आहे तो देखील पैसा खर्च होऊन जातो. मग आता पैसा जर घरात नसेल तर अशा वेळेला चिडचिड वाढतेच हो. तुमचं हे दुःख मला देखील कळतंय. आता या सर्व जे काही प्रकार आहेत, या सर्व जे काही समस्या आहेत त्यांची कारणं देखील वेगवेगळी असतात. आता एखादी भूत प्रेत सारखी शक्ती जर तुमच्या मागून घरात आली असेल तर त्या प्राथमिक चरणापासून या सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. मग आजारपण चालू होणं, चिडचिड होणं, एखाद्या व्यक्तीच्या शरीराचा ताबा घेणं आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीचा शरीर आणि त्यातली आत्मा काढून घेणं, हे जर कोणी अनैसर्गिक शक्ती किंवा एखादं भूतप्रेत जर तुमच्या मागे आलं किंवा तुम्ही एखाद्या सबीनाच्या टोळक्यात जर तुम्ही मिळालात तर हे सगळं घडायला सुरुवात होते. पण नाण्याची दुसरी बाजू पण असतेच हो. दुसरी बाजू म्हणजे कुठली, की आपण कुणालाही त्रास न देता जे आपल्या वाईटावर आहेत, जे तुमच्या प्रगतीवर जळणारे आहेत, ते देखील तुमच्या मागे हा त्रास सोडू शकतात. कारण याची कारणं बघा काही असू शकतात. आणि मग असा त्रास रोज रोज जर तुमच्या आयुष्यात व्हायला लागला तर मग त्या आयुष्याला काहीच अर्थ राहत नाही हो. प्रत्येक कामात, प्रत्येक धंद्यात, नोकरीत अडथळे येतात आणि मग कर्ज काढून पैसे उसने घेऊन ज्या वेळेला हे कर्ज वाढतं मग त्या वेळेला आपल्याकडे पैसा येण्याचा मार्ग देखील बंद झालेला असतो. मग अशामुळे आपण आपल्या मुलांवर, आपण आपल्या पत्नीवर राग काढणं, चिडचिड करणं, घरातल्या सगळ्यांची आपापसात भांडणं होणं, हे सगळं चालू होतं. कारण आपल्या वास्तूकडे लक्ष्मीनं पाठ फिरवलेली असते आणि त्यामुळंच घरात अजिबात प्रसन्नतेचं वातावरण राहत नाही. कारण घरामध्ये संपूर्ण निगेटिव्ह शक्ती असते. तुमच्या घरात एखादी अनैसर्गिक शक्ती, जी शक्ती तिथे नसायला हवी, ती शक्ती वास करत असते. आणि अशा कारणांमुळे मग आपली समाजात बदनामी होणं, तणावाचं वातावरण किंवा आपला मान सन्मान असेल, कोणी 4-5 लोक तुम्हाला मान सन्मान देत असतील, ती देखील तुमच्याकडे पाठ फिरवतात आणि हे सगळ्यांच्याच आयुष्यात होतं. मग असा सगळा त्रास भोगून घरात आजारपण सुद्धा येतं किंवा आपल्या घरातली कर्ता व्यक्ती ही व्यसनाच्या आहारी जाते आणि मग अशामुळे त्या कुटुंबाचा सर्वनाश होतो. या सगळ्या घटनांमुळे एकतर नातेसंबंध खराब तर होतात, कारण नात्यातलीच कोणतरी आपल्या मागे लागलेले असतात, किंवा दुसरा भाग असा आहे की एखादी वाईट शक्ती तुमच्या मागे तुमच्या दुःखांकडे आकर्षित होऊन सुद्धा आलेली असते. कारण हे शोधून काढणं आणि त्याचा उपाय काढणं देखील थोडंसं वेगळं आहे. तो एक गंभीर विषय आहे. बघा, आज जो विषय तुम्हाला सांगतोय हा फार गंभीर आहे. आपल्या घरातील मुलांच्या मुलींच्या लग्नकार्यात मग अडचणी येतात. वय निघून गेलं तरी देखील अहो लग्न होत नाही. कित्येक स्थळं मुलगी दिसायला चांगली आहे, शिक्षणानं चांगली आहे, तरी नकार देतात. आणि जर एखाद्या ठिकाणी लग्न झालंच तर तिथं पदोपदी अपमान सहन करावा लागतो. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. शिक्षणात अडथळे येतात, कितीही मुलगा हुशार असला तरी देखील मग त्याला कमी मार्क मिळणं किंवा शाळेमध्ये कॉलेजमध्ये इतरांकडून मानसिक त्रास देणं, मेंटली टॉर्चर करणं हे सगळं चालू होतं. आणि मग त्यावेळेला एकच प्रश्न तुमच्या मनात येतो. तो प्रश्न असा असतो की बघा, देवाची सेवा तर मी रोज करत होतो आणि आजही करतोय, मग एवढं सगळं करून देखील माझ्याच वाट्याला देवा हे दुःख का? का तुम्ही माझं चांगलं करत नाही आहात? मी कुठलं पाप केलंय की मला कुठल्या जन्माची शिक्षा माझ्या कुटुंबाला भोगायला मिळते? तुम्ही माझं का चांगलं नाही करत आहात? आणि मग असा विचार मनात येऊन आपण देवांची जी काही सेवा करत असतो ती देखील करणं बंद होऊन जातं. कारण ह्या सगळ्या अशा घटना एका मागोमाग एक घडायला लागल्या की देवावरचा विश्वास त्या बिचाऱ्या माणसांचा उडून जातो आणि शेवटी एकच मार्ग उरतो, तो म्हणजे जीव संपवण्याचा, जीव देण्याचा. बघा, आत्महत्या हे काही आपल्या नशिबात लिहिलेलं नसतं. आपल्याजवळ दोन मार्ग असतात. एकतर ह्या त्रासांना सामोरं जाणं, यांच्याशी लढणं, आणि तोच मार्ग प्रत्येक दैवी शक्ती आपल्यासाठी देत असते. पण आपण नेमकं काय करतो, याच्या उलट करतो. आपण हार मानतो आणि जे आयुष्यात नाही त्याचा आपण मार्ग स्वीकारतो. आता कामामुळे किंवा एखादा प्रवास ज्या वेळेला घडतो त्यावेळेला जर एखादी शक्ती त्या ठिकाणी वास करत असेल ती देखील तुमच्या मागून तुमच्याकडे आकर्षित होऊन येत असते. जसे आपण आकर्षित होतो किंवा आपल्या मनात एखाद्या व्यक्तीला पाहताच क्षणी प्रेम जागृत होतं किंवा एक आकर्षणाचं कारण देखील असतं, तसंच या प्रेतात्मांना एक शक्ती असते आणि त्यांच्या निवासाच्या ठिकाणावरून ज्या वेळेला ती माणसं जातात, म्हणजेच प्रत्येकजण जेव्हा जात असतो तेव्हा त्यांना कळतं की हा माणूस खूपच दुःखात आहे. मग ते अशा वेळेला त्या दुःखाच्या बरोबर सावलीसारखे तुमच्या मागून येतात. जर तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणी गेलात, मंदिरात गेलात, तुम्ही कुठल्याही दैवी शक्तीच्या ठिकाणी जा, तर तिथल्या चांगल्या शक्ती तुमच्या मागे येतात. जर तुम्ही रोज जात असाल तर अशा वेळेला तुमच्यासोबत तिथली दैवी शक्ती तुमच्या घराकडे येत असते. परंतु वाईट ठिकाणाच्या ज्या वेळेला आपण संपर्कात येतो त्यावेळेला काय होतं की अशा सगळ्या अनैसर्गिक शक्ती देखील तुमच्या मागून येतात हो, आणि मग त्याचमुळे ते आजार पण वाढतं. आता तुम्ही डॉक्टरांकडे गेलात, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आयुष्यात हा अनुभव घेतला असेल. आता बऱ्याच जणांचे बिचाऱ्यांचे प्रश्न येतात की त्याच्या बायकोला 4 वर्षांपासून गंभीर आजार आहे, सगळ्या भावना होत आहेत, त्रास होतोय, पण रिपोर्ट मात्र नॉर्मल आहेत. आता याचं कारण वेगळं देखील असतं. रिपोर्ट नॉर्मल येतात, मग डॉक्टर तरी तुम्हाला कोणत्या आजारावर औषध देणार हो? कारण तिथं कसला आजारच नसतो. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटात कंटिन्यू दुखत असेल, पण सोनोग्राफी काढल्यानंतर किंवा ब्लड टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट सगळे नॉर्मल येत असतील, तर मग अशा वेळेला जो आजार त्या रुग्णाला नाहीच, त्या आजारावर तरी तो बिचारा डॉक्टर कुठून उपचार करणार? कारण नसलेल्या आजारावर औषध देणं त्या रुग्णाच्या जीवावर देखील जाऊ शकतं. मग अशा वेळेला आपलं डोचकं जे आहे ते ठिकाणावर ठेवून विचार करा की वाईट शक्ती देखील असते. आता हिथं हे बोलायचं कारण असं की बरेच जण निगेटिव्ह कमेंट करत असतात, सांगत असतात की हे असं काही नाही, हे सगळी अंधश्रद्धा आहे. बाळांनो, अतृप्त आत्मा, शक्ती हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी कित्येक प्रेतात्मांना पाहिलंय, आत्म्यांना पाहिलंय आणि त्यांना बघितल्यानंतर त्यांनी मला घाबरवण्याचा भरपूर प्रयत्न केला. पण तुमची जर इच्छाशक्ती दृढ असेल, तुमची will power जर स्ट्रॉंग असेल की नाही, कोण वाकडं देखील आपलं करू शकत नाही, एवढं लक्षात घ्या. अशा वेळेला काय करायचं त्याचा उपाय आज तुम्हाला मी सांगतो. कोणी कितीही काही करू देऊ, जर तुमच्या कुळदेवतेचा, तुमच्या गुरूंचा हात जर तुमच्या डोक्यावर असेल ना, तुमचा जीव कधी जात नसतो, एवढं लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टींना जर उलटवायचं असेल किंवा घरात काही असू दे, कोणी जारण मारण करू दे, कोणी कितीही करण्या करू दे, किंवा काही वेळेला काय करतात, आपल्या ग्रामदेवतेला किंवा आपल्या इष्टदेवतेला मातीमध्ये पुरलं जातं किंवा एका मडक्यात ठेवून ते गाडलं जातं. मग अशा वेळेला ते देव बांधले जातात किंवा कुठलाही भयानक प्रकार करता येतो. आता इथं ज्या चांगल्या शक्ती आहेत तशा वाईट शक्त्या देखील आहेत. मग त्याला अनुसरून मी जे काही आजपर्यंत अनुभवलं ते सांगतोय. तेव्हा विश्वास ठेवूनच चांगल्या मार्गाने तुम्ही वाटचाल करावी. आता तुम्हाला उपाय सांगतो बघा.
तो लक्षपूर्वक ऐका. डाळिंबाच्या सालीचा तुम्ही वापर करायचा आहे. आता ह्या डाळिंबाच्या सालीचा लेखणीसाठी वापर करा. काय करा की अष्टगंधाची शाई, म्हणजे अष्टगंध जो असतो त्या अष्टगंधाची शाई बनवा, थोडी पातळ बनवा, म्हणजे मीडियम लेवलला बनवा आणि डाळिंबाच्या सालीनं भोजपत्रावर हे यंत्र काढायचंय. कोणताही शुभ दिवस तुम्ही निवडा, तुमच्या कॅलेंडरचा तुम्ही वापर करा. कुठलाही शुभ दिवस असेल त्या वेळेला सूर्योदयापूर्वी पहाटे किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला किंवा रात्री मग 12च्या नंतर स्नान करूनच शुद्ध होऊन ह्या कार्यक्रमाला बसायचं. एका भोजपत्रावर हे यंत्र काढायचं आणि मग त्याला लाल वस्त्रावर व्यवस्थितपणे अंथरून पाटावर ते ठेवायचं. आता त्याला तुमचं मुख हे पूर्वेला, पश्चिमेला किंवा उत्तरेला असावं एवढं लक्षात घ्या. उदबत्ती आणि दिवा. आता इथं दिव्याला तूप, तेल असं काही नाही. तुम्ही जे काही तेल वापरताय ते वापरा, सगळं काही चालतं. उदबत्ती तुम्ही लावा, धूप दाखवा, दोघांपैकी एक चालेल. गोड नैवेद्य करा, रव्याचा म्हणजेच शिरा किंवा जे काही तुम्ही खीर करत असाल तर ते नैवेद्य दाखवा. आणि पूजा केल्यानंतर ओम आम ह्रीम क्रौम ऐहि दत्तात्रेयाय स्वाहा हा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसेल. या मंत्राचा 108 वेळा जप करा. 7 दिवस, 21 दिवस असा संकल्प करूनच ही पूजा करून तुम्ही तेवढे दिवस 108 वेळा मंत्राचा जप करायचा आहे. आता इथं एक अट आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही रात्री 12 नंतर साधनेला बसलात तर ते 7 दिवस किंवा 21 दिवस त्याच नियमित वेळेला बसा. जर पहाटे बसलात तर पहाटे बसा. तिन्ही सांजेला जर बसलात म्हणजे 6:30 पासून ते 7:15 वाजेपर्यंतचा काळ, ज्या वेळेला धड दिवसही नसतो रात्रही नसते, अशा वेळेला तुम्ही ह्या मंत्राची साधना करण्यास प्रारंभ करा. नैवेद्य दाखवल्यानंतर जर कुठे तुम्हाला एखादं कुत्रं दिसलं तर त्याला खायला घाला. पोळी, पुरणपोळी जर असेल तर ती खायला घाला, कारण दत्त महाराजांना श्वान खूप प्रिय आहेत आणि भगवान विष्णूंच्या अवतारांपैकीच दत्त महाराज एक आहेत. बरं, एक महत्त्वाची सूचना, हे मंत्रसाधना जेव्हा तुम्ही कराल की नाही त्यावेळेला कांदा आणि लसणीचा वापर करू नका. खाण्यात देखील आणि त्या नैवेद्यात देखील कांदा आणि लसूण यांचा वापर टाळायचा. शक्ती सिद्ध झालेलं तुम्हाला जाणवेल. तुम्ही हाक दिलीत की दत्त महाराज तुमच्या मदतीला धावून येतील. तुम्ही जे बोलाल, जे सकारात्मक बोलाल, वाईट बोलाल किंवा तुमच्या मनात एखादा वाईट विचार जरी आला तर तशी घटना तुमच्यासोबत घडू शकते. म्हणून सात्विकपणेच तुम्ही या साधनेचा प्रारंभ करा आणि साधना पूर्ण करा. सात्विक विचार ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा, सकारात्मकता ठेवा. शक्ती प्राप्त झाल्यानंतर तुमच्या जवळ सदैव त्या देवी शक्तीला राहण्यासाठी तुम्ही विनंती करा, प्रार्थना करा. पण ही 7 दिवसांची किंवा 21 दिवसांची साधना जेव्हा तुम्ही कराल की नाही त्यावेळेला कामुक विचार करणं टाळायचं आहे. कुठल्याही प्रकारचा कामुक व्हिडिओ, कुठल्याही प्रकारचं कामुक वाचन, कुठल्याही प्रकारचं तामसी खाणं हे टाळा. बाहेरच्या लोकांचं जेवण अजिबात जेवायचं नाही. परान्न भोजन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा कोणी मित्राने जर तुम्हाला काही खाण्यासाठी दिलं, साधना पूर्ण होईपर्यंत हे खाणं टाळायचंय. कारण या सिद्धीच्या मदतीनं तुमच्या घरात जर कोणी भूत प्रेत आला असेल त्याला तुम्ही पळवून लावू शकता. तुम्ही जसं म्हणाल आणि हा मंत्र माराल तसं हे काम होतं. पण ह्या मंत्राच्या साह्यानं मूठ देखील मारली जाते हे तुम्हाला मी सांगतोय. माझी ही सांगण्यात चूक जरी होत असेल तरी समजून घ्या. जर कोणीही तुम्हाला मूठ मारली किंवा जारण मारण जर केलं, म्हणजे मरेपर्यंत एखादा ज्या वेळेला शक्ती सोडतात तर त्याला देखील थांबवता येणं शक्य आहे. कारण दत्त महाराज हे कुठल्याही अनैसर्गिक शक्तीला पूर्णपणे नष्ट करण्याचं त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. तेव्हा ह्या शक्तीचा चांगल्या प्रकारचा वापर करा कुणाच्याही प्रेमाला प्राप्त करण्यासाठी. बघा, प्रेम हे क्षणिक आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या आई वडिलांवर प्रेम करा, देवांवर प्रेम करा. यांच्यावर प्रेम कराल तर तुमच्या नशिबात एखादी साथ देणारी चांगली मुलगी येईलच हो. ते सगळं देवावर सोडा. आपल्या कर्मानुसारच आपल्याला पत्नी मिळत असते. जर आपले कर्म चांगले तर पत्नी देखील आपल्याला चांगलीच मिळेल. तर ते सगळं कर्मावर सोडा. जर तुमचं लग्न झालं नसेल तर देवांना सांगा, बाबांनो तुम्हीच माझ्यासाठी एखादी चांगली मुलगी बघा आणि माझ्या अक्षताला तुम्ही उभं राहा. ते सगळं देवांवर सोडायचं, आपण त्याचा त्रास घ्यायचा नाही.
इथं फक्त आपल्या घरातली अडचणी, आपल्या आयुष्यातल्या अडचणी आपल्याला कशा दूर करायच्या आहेत आणि आपल्याला बाबांनो पैसा कसा कमवायचा आहे, प्रत्येक कामात यश कसं मिळवायचं आहे हे ध्यानात ठेवूनच मार्गावर वाटचाल करायला सुरुवात करायची. कुणाचंही कधीही वाईट चिंतू नये. आज ह्या व्यक्तीनं माझा अपमान केला म्हणून त्याचं कधीच चांगलं होणार नाही किंवा मी त्याला मारेन, असे जर विचार तुम्ही केलात तर ह्या सिद्धीचा काही उपयोग होत नसतोय. तेव्हा ह्या कलियुगात चांगला विचार करा. दैवी शक्ती तुमच्या आजूबाजूलाच आहे. तो जेव्हा एखाद्या व्यक्तीचा, जेव्हा एखाद्या माणसाचा जन्म होतो ना, त्यावेळेला तो दैवी शक्तींना सोबत घेऊनच आलेला असतो. पण त्या दैवी शक्तींना तुमच्या शरीरातून जागृत करण्याचं काम आणि त्या मंत्राचा कवचासारखा वापर करायचं काम हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून असतं, तुमच्यावर, हे माझ्यावर नाही. माझं काम आहे तुम्हाला जागं करणं. मग आता तुम्हाला झोपून राहायचं आहे की तुम्हाला जागा व्हायचं आहे हे सर्वस्वी मी तुमच्यावर सोडतो. आता तुम्ही शेवटला जरी व्हिडिओ ऐकत असाल किंवा जे काही करत असाल हे सर्वस्वी तुमच्या कर्माचं फळ आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये मला मांडा. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं माझं हे कार्य आहे, माझं काम आहे. हा मंत्र सिद्ध करून तर पहा आणि तुम्हाला जो काही फरक पडतोय की नाही तो आनंदानं मला सांगा. जर हा विषय तुम्हाला अजिबात समजला नसेल तर ह्या विषयाला पुन्हा पहिल्यापासून ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल. मंत्रसाधना ही खूपच सोपी आहे, पण आळस टाकून द्या, आळस सोडा. कारण आळस जर तुम्ही ठेवलात की नाही तर सिद्धी कधीही प्राप्त होत नसते. सिद्ध पुरुष, साधू संत हे असेच होणं शक्य नसतं. त्यासाठी अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. तुमच्या मुलींचं लग्न होत नाही, तुमच्या घरात बऱ्याच अडचणी आहेत, म्हणूनच आज ही साधना तुमच्या त्रासासह मी तुमच्या पुढे ह्याचं सोल्युशन दिलंय. तेव्हा कृपया ह्याचा शांत डोचक्यानं तुम्ही विचार करा आणि काय फरक पडतोय ते मला आनंदाने तुम्ही कमेंटमधून सांगायचं आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत पोहोचवा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मी तुमचा आभारी आहे. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.